नमस्कार, मी सानिका. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा I डीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्या या सेगमेंटमध्ये मी आज तुमच्यासमोर घेऊन आले येवढे द्यावे ही कविता. ही कविता आम्हाला होती इयत्ता सहावीला. तुम्हाला कविता होती की नाही मेन्शन करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला कोणत्या कविता आवडतायत तेही आम्हाला सांगायला विसरू नका. आम्हाला होती ती कविता अशी होती. अनंता एवढे द्यावे फुलांचे रंग न जावे, उडाया पाखरांसाठी जरा आभाळ ठेवावे. घराला उंबरा राहो पेटती राहू दे चूल, कुण्याही मायपदराशी खेळते राहू दे मूल. फुलांचा भार न व्हावा कधीही कोणता देठा, चालत्या पावलांसाठी असू द्या मोकळ्या वाटा. तान्हुल्या बाळ ओठांचा तुटो ना दे कधी पान्हा, असू दे माय कोणाची असू दे कोणता कान्हा. चालताना तिमिर वाटेने सोबती चांदणे यावे, घणाचे घाव होताना फुलांनी सांत्वन द्यावे. कधीही पेटू दे ज्वाळा जळाचा जाळ न व्हावा, बरसत्या थेंबा थेंबांचा भुईतुनी कोंब उगवावा. अनंता एवढे द्यावे भुईचे अंग मी व्हावे, शेवटी श्वास जाताना फुलांचे रंग मी व्हावे. कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या इन्स्टा I डीला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.